नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर आजचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपण नवीन मोबाईल घेतलेला आहे आणि या नवीन मोबाईलला आजचा हा व्हिडिओ आहे. बघा बरं कसं काय आहे या मोबाईलचे सिनेमॅटिक शॉट. मित्रांनो, कसं काय वाटले सिनेमॅटिक शॉट, कसं काय आहे मोबाईलची क्वालिटी, कोणता मोबाईल आहे तर त्याचा व्हिडिओ पुढील व्हिडिओ येणार आहे. पण हा ब्लॉग व्हिडिओ आहे ना, या मोबाईलची क्वालिटी कसं काय आहे त्यासाठी आजचा हा ब्लॉग व्हिडिओ काढला आहे. तुम्हाला पण कसं बरा वाटेल का नाही मित्रांनो, तर संपूर्ण हा व्हिडिओ आहे ना तो बघा बरं का, कारण लवकरच पुढील पण व्हिडिओ कोणता मोबाईल घेतला आहे त्याच्यावर येणार आहे मित्रांनो. आमच्या शेतामध्ये चालू आहे काम. हे कोण बायको या ठिकाणी शेंगा तोडत आहे फरशीच्या. ह्या कोण कायच्या शेंगा आहे?
फरशीच्या.
फरशीच्या शेंगा. ह्या कोण ह्या जबरदस्त. या कस काय आहे शेंगा मग? हा मग कस काय आहे क्वालिटी, तर पूर्ण व्हिडिओ बघा कस काय आहे, कोणता मोबाईल तर पुढील व्हिडिओमध्ये येणार. स्पेशल व्हिडिओ बनवायचा मित्रांनो त्यासाठी, त्यामुळं मग हा फक्त ब्लॉग व्हिडिओ आहे नवीन मोबाईल घेतल्याबद्दल बरं का. हे वातावरण दाखवतो मला आता कसं काय आहे. वातावरण दाखवण्यासाठी या मोबाईलचा मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो बरं का. मागच्या कॅमेऱ्याची कसं काय क्वालिटी, हे कोण वातावरण आज ढगाळ आहे बरं का. पाऊस येतो का काय, हे कोण वरचे काळे सुद्धा ढग झाले आहे. हे जबरदस्त हे वातावरण असं आहे. हे कोण मित्रांनो आमच्या भागामध्ये वेगवेगळी कामं चालू आहे. बाजऱ्या आहे मित्रांनो, बाजऱ्यांची कामं आहे मित्रांनो. हे कोण हे बाजऱ्या, ह्या बाजऱ्या बिजऱ्या तुमच्या भागात आहे का नाही काय माहीत बाजरी, आमच्या भागामध्ये आहे बाजऱ्या. ह्या कोण बाजऱ्यांची कामं चालू आहे इथे या. पण मित्रांनो काय ठिकाण चालू आहे बांधायचे काम, ह्या हे वावरण काम चालू आहे. ह्या आमचा तात्या आहे तिकडे बांधित. ह्या हे कोण हे मोबाईलने झूम करून घेतो बरं का मित्रांनो, कसं काय हे चालू आहे काम हे. ते कोण मित्रांनो बरेच दिवस झाले काय आपले व्हिडिओ आलेच नव्हते, कारण आपला मोबाईलचाच प्रॉब्लेम होता. आणि आता जबरदस्त क्वालिटीचा मोबाईल घेतला आहे. या मधल्या काळात भरपूर काय कामं केले, काय काय अडचणी आल्या. हे पण सीताफळं हे जबरदस्त तुम्हाला दाखवतो बरं का. मागच्या कॅमेऱ्याला जबरदस्त क्वालिटी आहे मित्रांनो. तर चला आता हे थोडं सीताफळाचं तुम्हाला दाखवतो कसं काय. वादळ आलेलं आहे, पण इकडं वारा आला आहे, आता पाऊस येणार आहे. हे जबरदस्त हे सगळे धावपळ मित्रांनो. हे आता तुम्हाला सीताफळ दाखवायचे होते, पण हे सीताफळ आमच्या भागामध्ये पर काय पिकून गेले आहे. या मस्त लाल भडक झाले आहे, कोणी खायना सीताफळांना. हे कोण जबरदस्त आहे.
सीताफळ तुम्हाला दाखवतो हा, भरपूर पिकून गेले काय खारुड्यान खाले ह्या. जबरदस्त मधल्या काळात सीताफळांचा सीजन होता आमच्या मित्रांनो. या पाऊस आला आहे, आता बायको घराकडं जाणार आहे. वारं सुटला आहे पण बोरीचं झाड तर किती वादळ येतं काय माहीत बुवा. तर पावसाचं वातावरण झालं मित्रांनो. आता मित्रांनो काम करून घेतो, त्याला वादळ पण आलेलं आहे आणि कामही करून देणार. तर खूप दिवसानंतर हा व्हिडिओ आहे बरं का. तुम्हाला कसा वाटेल ते कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि तुम्हाला जर हे मोबाईल विषयी जर व्हिडिओज पाहिजे असेल तर कमेंटमध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. मित्रांनो आज बघाल तर काळे कुठं ढग आले आहे हे कोण या इकडं वातावरण. मित्रांनो जबरदस्त पाऊस आला या कोण जबरदस्त या कस काय पाऊस आहे, जबरदस्त पाऊस पडत ह्या, लय जबरदस्त पाऊस आला मित्र. आम्ही शेंगा तोडून पण जबरदस्त पाऊस आहे या, कस काय पाऊस पडा मित्रांनो. हे आमच्या इथं वालवड आणि फरशीचा वावर आहे तिथं पाऊस पण आलाय जबरदस्त. इकडं डायरेक्ट आता डायरेक्टच धोका आवडा पाऊस आलाय मित्रांनो. हा लय जबरदस्त पाऊस आहे बापरे. मित्रांनो झाडा बिडा किती हालता. चला मित्रांनो पाऊस पडला, डोंगराच्या नाळ्या कशा निघल्या बघा, जबरदस्त हे कोण या जबरदस्त नळ्या निघल्या हे कोण हे बघू शकताय, एकदम जबरदस्त या. हे कोण या नाळ्या किती भारी निघल्या या. हे कोण नाळ्या. मित्रांनो आताच पाऊस पडून गेला आहे. हे कोण इकडे तुम्हाला डोंगराच्या नाळ्या दाखवल्याच आहे किती जबरदस्त. हे कोण ह्या नाळ्या पाऊस पडून गेल्यानंतर जबरदस्त वाहतात डोंगरावरून पाणी एकदम जबरदस्त. हे कोण बायको एकदम कसं काय वाटत काय माहित पाऊस पडल्या. हा एकदम जबरदस्त मित्रांनो. हे कोण आमचे इकडं फरशीचं वावर होतं त्याच्यात पण पाणी साचलं आहे, कांद्याचं वावर तर सगळेच पाणीच पाणी झालं आहे मित्रांनो. जबरदस्त पाऊस पडला आहे मित्रांनो. आम्ही ना फरशीच्या शेंगा अजून तोडू राहिलो या. हे कोणी बादलीमध्ये तोडले आहे, पाऊस पण आला होता आणि शेंगा पण तोडायचं काम चालू होतं. हे इकडे बायको तर तोडीतच आहे. कवर तोडायच्या आहे शेंगा?
तोडायच्या आता दिवस गेलाय, गाडी येईन.
हा ना, तर गाडी येईल परत, गाडीला टाईम होईल ना मित्रांनो. तुम्हाला दाखवतो पाऊस पण भरपूर पडला आहे मित्रांनो. हे पण इकडं सऱ्यामध्ये पाणी आहे.
तिकडं सऱ्यांमध्ये पाणी आहे पण इथं पाणी सुद्धा आहे. याच्यातच आलो आहे तोडीत तोडीत. हे बायको पण तोडीत आहे इकडं शेंगा बरंच. मला दाखवलंच आहे डोंगर. हे चंद्र पण आला आहे, चंद्र पण दाखव तुम्हाला. ह्या चंद्र आज लवकरच निघला आहे काय माहीत. ह्या जबरदस्त. हे पण याच्यात झुमिंग भारी बरं का मोबाईलमध्ये मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे हा. चला मित्रांनो, आता बराच टाइम झाला आहे, जातो तिकडं कडाला आणि शेंगा पण भरून द्यायच्या आहे ना. चला बघा कंटिन्यू व्हिडिओ बरं का. मित्रांनो, शेतामधून घरी आलो तर इथं बायकोचा चालूच आहे स्वयंपाक. तर चला आजचा हा व्हिडिओ आहे तो इथं संपवतो. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटद्वारे कळवायचा आणि फॉलो केला नसेल, सबस्क्राईब केला नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका बरं का. जे कमेंटचे तिथंच हाईप म्हणून ऑप्शन आहे, तर हाईप नक्कीच करा. चला तर खूप दिवसानंतरचा हा व्हिडिओ इथंच संपवतो. तर या मोबाईलचे पुढील व्हिडिओ येणार आहे, कमेंट करून सांगा पाहिजे का नाही तो व्हिडिओ. तर चला धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Bye bye.